बोरगाव येथे अरिहंत सभागृहात उद्या श्रद्धांजली सभेचं आयोजन. बोरगाव येथील दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष व अरिहंत उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष, सहकाररत्न, संस्थेचे आधारस्तंभ व मार्गदर्शक श्रावकरत्न रावसाहेब अनगोंडा पाटील यांचे पंचवीस जून रोजी अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. अरिहंत उद्योग समूहाच्या अंतर्गत असणाऱ्या सर्व संस्थेच्या वतीनं शनिवारी एकोणतीस जून रोजी सकाळी अकरा वाजता श्री अरिहंत सभागृह या ठिकाणी श्रद्धांजली सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी बोरगावसह परिसरातील अरिहंतशी निगडीत असणाऱ्या सर्व संस्थांचे संचालक, कर्मचारी उपस्थित राहावे असं आवाहन करण्यात आलं आहे.
स्वर्गीय सहकाररत्न रावसाहेब पाटील यांनी एकोणीसशे नव्वद साली बोरगाव या खेड्यात श्री अरिहंत क्रेडिट सोसायटीच्या माध्यमातून छोटंसं रोपटं लावून परिसरात सहकाराची मुहूर्तमेढ उभी केली होती. आज त्याचे वटवृक्षात रूपांतर झालेलं दिसत आहे. यामध्ये Shri Arihant cooperative credit society, multistate विविध उद्देशगळ प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघ, Shri Arihant rural development society, Shri Arihant sugar industries, Shri Arihant hospital Belgaum, Shri Arihant Sutgirni, Arihant दूध उत्पादक संघ, श्री अरिहंत महिला गारमेंट, श्री अरिहंत कृषी सेवा केंद्र, श्री अरिहंत रास्तभाव दुकान अशा अनेक संघटना निर्माण झाल्या आहेत. अरिहंत उद्योग समूह संबंधित सर्व संस्थांचे पदाधिकारी व कर्मचारी, संचालक मंडळ यांनी एकोणतीस जून रोजी सकाळी अकरा वाजता श्री अरिहंत सभागृह या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण कार्यक्रमात उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.